नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? आज संगीताच्या या क्लासला आपण दहाव्या अलंकारापासून दोन ते तीन अलंकार घेणार आहोत. तर लक्षपूर्वक ऐका व स्वरातील चढ उतार लक्षात घ्या. दहावा अलंकार जो आहे त्यामध्ये फक्त तीन टप्पे आहेत आणि एका टप्प्यामध्ये सहा स्वर आहेत. ठीक आहे, तर थोडंसं स्वरांचं मागे पुढे होताना एकदम खाली आणि एकदम उंच असा स्वर येणार आहे, त्यामुळे थोडं लक्ष ठेवायचं आणि नेहमीप्रमाणे खालचा सा लावताना घाई करायची नाही. सा अशा पद्धतीने खालचा स्वर लागला की बाकी स्वर आपोआप वर चढत जातात. दहावा अलंकार सा रे ग म प ध. बघा, सा रे ग म प ध, सा रे ग म प आणि ध, म्हणजे असे एका टप्प्यामध्ये सहा स्वर येतात आहे आणि तीन टप्प्यामध्ये आरोह आणि तीन टप्प्यात अवरोह, अशा पद्धतीने हा अलंकार पूर्ण होतो. सा रे ग म प ध रे ग म प ध नि ग म प ध नि सा सा नि ध प म ग नि ध प म ग रे ध प म ग रे सा सा रे ग म प ध रे ग म प ध नि ग म प ध नि सा सा नि ध प म ग नि ध प म ग रे ध प म ग रे सा. आलाप घेऊया. आ आ आ आ आ आ. तर आता अकरावा अलंकार. अकरावा अलंकार खूप छान आहे, मजेदार आहे. सा रे सा रे ग रे ग रे ग म ग म ग म प म प म प ध प ध प ध नि ध नि ध नि सा सा नि सा नि ध नि ध नि ध प ध प ध प म प म प म ग म ग म ग रे ग रे ग रे सा आ आ आ आ आ आता याच आकृतीबंधाला एक स्वर आणखी जोडून आपण समोर जातोय. बघा, सा रे सा रे ग म रे ग रे ग म प ग म ग म प ध म प म प ध नि प ध प ध नि सा सा नि सा नि ध प नि ध नि ध प म ध प ध प म ग प म प म ग रे म ग म ग रे सा आ आ आ आ आ तर बारा अलंकार झाले आहेत आपले आणि तेरावा अलंकार लक्षपूर्वक ऐका. यामध्ये आपण एक स्वर मधला सोडून देतोय आणि पुढल्या स्वरावर जातोय. ठीक आहे, बघा, सा सा नंतर काय येतं? रे. सा रे, रे घ्यायचं नाही आपल्याला, डायरेक्ट ग वर जायचं. ठीक आहे, सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा. लक्षात येतंय तुमच्या? आपण काय करतोय, सा वरून रे वर न जाता ग वर जातोय. त्यानंतर पुन्हा एक पाऊल मागे येतोय, र वरून ग वर न जाता म वर जातोय. जसा आरोह तसाच आपल्याला अवरोह सुद्धा घ्यायचा आहे. जसं उतरताना सा नी, सा वरून नी वर न येता ध वर यायचंय. ठीक आहे, पुन्हा एकदा घेऊया. सा ग रे म ग प म ध प नि ध सा सा ध नि प ध म प ग म रे ग सा. तर दहावा, अकरावा, बारावा आणि तेरावा असे तीन अलंकार आपण आज बघितले. हे नीट ऐकायचे, सोबत सोबत गायचं आणि सराव करायचा. तर काय करायचं आहे तुम्हाला, सगळे स्वर नीट लावून स्वरामध्ये म्हणजे सुरामध्ये आपल्याला गायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला हे सगळं जमणार आहे, कारण सरावाने सगळं शक्य होतं हे तुम्हाला माहिती आहे. तर सराव करत राहा, गात राहा आणि आनंदी राहा. भेटूया पुढल्या भागात. नमस्कार.